अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपली स्वामींवरती श्रद्धा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव खाऊन बघ, अपयश येत निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवनात मरण एक कोंड असते, जाता जाता एवढं कोंड सोडून बघ. आपले स्वामी आपल्याला सांगतात, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढचा संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांच्याही नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जाईल. स्वामींवर विश्वास ठेव. कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधी अपेक्षासुद्धा केलेली नसते. एक भक्त असंच स्वामींना म्हणतो, देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू? ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणा ना कोणाकडून कधीतरी ऐकलेला असतोच. उपासना आपण करीत असतो, देव सांगत नाही मला भजा. उपासना करावी की नाही ही बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना अर्थात जर मनापासून केलेली असेल तर ती व्यर्थ जात नाही. जर अपेक्षित असे काही घडत नसेल तर समजावे की प्रारब्धाचा जोर कमी होत आहे. आपण आत्मचिंतन करून पाहिले असता अनेकदा आपल्या कठीण प्रसंगात मार्ग मदत मिळालेली आहे हे जाणवेल. ती ईश कृपाची असते. आपला धर्म कर्म सिद्धांत मानतो, आपलेच कर्म पूर्व संचितानुसार प्रारब्ध रूपाने आपल्याला सामोरे येते. अटळ विश्वासाने आणि संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदेवती उपासना खंडित न करता करीत राहावे. श्रद्धा आहे तिथे फळ मिळणारच. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. हे गुरुराया, तू पावित्र्याचा सागर आहेस. जो कोणी तुझ्या सानिध्यात येतो तो सहज पवित्र होऊन जातो. आज माझे भाग्य की माझ्या मुखात तुझे नाम आहे आणि खरोखर तुझ्या नामाने माझे जीवन पवित्र झाले आहे. हे आई, तुला हीच विनंती आहे की शेवटच्या श्वासापर्यंत तुझे नाम माझ्या ओठावर ठेव, हृदयात तुझा भक्तिभाव ठेव आणि तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून घे.
हे देवा, तू सोडून मला कोणीच नाही, मला प्रेरणा दे, मला मार्गदर्शन कर. देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवाने आपल्याला खूप काही दिले म्हणून मंदिरात जावे. कोणतंही फळ कधीच दुसऱ्या फळाशी स्पर्धा करत नाही, कारण त्यांना माहिती असतं की परमेश्वराने प्रत्येकालाच वेगळं बनवलंय. प्रत्येक काहीतरी सुंदर ज्ञानाने, मनाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम व मुखात स्वामीनाम असू द्या. तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज पडणार नाही. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग आहे. करोना तर एक झलक होती, आपण सर्वांनी पाहिले. देवाला आपण घाबरलेले नाही तरीही चालेल, पण आपल्या आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही तुला थोपवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमवू शकत नाही. पण तुझ्या चिंती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्धाराने उभा राहू शकशील. वादळात निर्भीडपणाने शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तरी पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकवू, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ, पण फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. म्हणून जीवनात किती विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहे, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. कारण हृदयात अन्याय भक्तीची भावना, अतूट अभेदा श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास बाहेर पाडणार. कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे.
असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.